नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बांगडा रस्सा आणि बांगडा भरलेला बांगडा फ्राय बघणार आहोत. तर चला आधी आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण भरलेला बांगडा ब-, ब-, बनवण्यासाठी साहित्य बघूयात. तर वाटण्यासाठी आपण इथे खोबरं घेणार आहोत. तर हे मी खोबरं दोन भागामध्ये डिवाईड करणार आहे. एक वाटी खोबरं आपण एक जो नारळ नारळाच्या दोन वाट्यांचं एक वाटी खोबरं आपण ह्याला भरलेल्या बांगड्याच्या मसाल्यासाठी वापरणार आहोत. बघा इथे एक वाटी खोबरं आपण घेतलंय आणि हिरव्या मिरच्या घेणार आहे. मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चार ते पाच. आणि लसूण पाकळ्या घेणार आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या घ्यायच्यात आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि एक इंच आल्याचा तुकडा. आणि त्याच्यामध्येच आता आपण थोडीशी हळद आणि घरगुती गरम मसाला घालणार आहोत. आणि हे सगळं आपल्याला मिक्सर मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा छान असं आपण वाटण वाटून घेतलंय. त्याच्यामध्येच मी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकलंय, ते थोडं व्हिडिओमध्ये दाखवताना माझ्याकडून स्किप झालं. तर आता आपण हे वाटलेलं वाटण आहे ते तेलामध्ये थोडं फ्राय करून घेऊयात. त्याच्यासाठी मी त्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे गरम व्हायला आणि त्याच्यामध्ये आता मी थोडंसं तेल घालणार आहे. जास्तीचं पाणी आपल्याला हे सगळं हे करून घेण्यासाठी आपल्याला थोडा मसाला परतून घ्यायचा आहे हा. आणि आता हा सगळा मसाला मी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि हे आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. जे आपण मी थोडंसं वाटण करताना पाणी घातलं होतं ते जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परततोय तोपर्यंत आपण बांगड्याचं रस्सा किंवा तिकलं म्हणा तुम्ही ते बनवण्यासाठीचं वाटण बघूयात. हा मसाला परतता परतता आपण ते वाटणसुद्धा करून घेणार आहोत थोडंसं. तर त्या वाटणासाठी मी इथे खोबरं घेतलंय, जे राहिलं होतं ते सगळं खोबरं घेतलंय आणि त्याच्यामध्येच आता मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि दोन छोटे चमचे धने घेतलेत आणि त्याच्यामध्ये काही आपण सुके मसाले घालणार आहोत. तर मी इथं आपलं लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे, तो मी याच्यामध्ये घालून घेणार आहे सगळा. आणि हे सुद्धा आपल्याला वाटण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला इकडे मसालासुद्धा सत ऐंशी ते नव्वद टक्के तेल एकदम फ्राय झाला आहे. तर आपण अजून त्याला एक दोन मिनटं फक्त परतणार आहोत. मसाला परततोय तोपर्यंत आपण मिक्सरला हे वाटण बारीक करून घेऊया. वाटणसुद्धा आपलं छान वाटून झालं आहे आणि इकडे आपण गॅससुद्धा बंद केला आहे. बघा किती सुकं सुकं झालं आहे वाटण. आणि आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचं साहित्य हे थंड झाल्यानंतर मी तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते. तर पहिला आपण रस्सा फोडणी करून घेणार आहोत. तर रश्श्यासाठी मी इथं एक बांगडा घेतला होता, त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत आणि ही पोटातील त्याच्या अंडी आहेत ती सुद्धा मी रश्श्यामध्येच घालणार आहे. ठेचलेला लसूण घेतला आहे, कढीपत्ता घेतला इथं, हे आपण तयार करून घेतलेलं वाटण आणि फोड आणि फोडणीसाठी थोडंसं लाल तिखट. तर इकडे मी पातेलं गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आपण पहिला रस्सा करून घेणार आहोत आणि मग बांगडे फ्राय करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालंय, आता आपण त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालणार आहोत. जेव्हा मच्छीचा आपण रस्सा बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये लसूण लसणीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात वापरायचं आहे. लसूण छान ठेचून तेलामध्ये आपल्याला छान सुगंध येईपर्यंत फ्राय करायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता तडतडला की गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि लाल तिखट घालायचं आहे आणि लगेच आपल्याला वाटण घा करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. सगळं वाटण आपण घालून घेतलंय. आधी पाणी नाही घालायचं आपल्याला, हे छान असं मिक्स करून घ्यायचं वाटणाबरोबर आलं सॉरी लसूण, कढीपत्ता आणि जो आपण लाल तिखट टाकला होता तो छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं परतून झालं की ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे मी आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. जेवढा तुम्हाला रस्सा पातळ हवा असेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी वापरू शकता.
तर मी रस्सा पातळच करणार आहे, त्याच्यामुळे मी थोडं पाणी जास्त घालणार आहे. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याला ती दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं उकळून घ्यायचं. छान हे कच्चं सगळं आपण ह्याच्यामध्ये जे मसाल्यामध्ये वापरलं होतं ते सगळं कच्चं साहित्य होतं, त्याच्यामुळे आपल्याला रश्श्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि मगच त्याच्यामध्ये मच्छी सोडायची आहे किंवा आपण बांगड्याचे तुकडे सोडणार आहोत. तर रस्सा थोडासा उकळत आला की त्याच्यामध्ये आपण सहा सात कोकम घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर हे सगळं आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण बांगडा भरून घेऊयात. तर बघा दोन ते तीन मिनटं आपण छान असं रस्सा उकळून घेतलाय आणि त्याच्यामध्ये आता आपण मच्छी घालून घेणार आहोत. तर बांगड्याचे जे मी काप करून घेतले होते ते ह्याच्यामध्ये सोडणार आहे. आणि ह्याला आपण गॅस मीडियम करून झाकण ठेवून बांगडा छान असा शिजवून घेणार आहोत. तर बघा आपण इथे वाटण काढून घेतलंय एका प्लेटमध्ये, थोडंसं थंड झालंय वाटण. आणि इथं मी लाल तिखट, हळद, मीठ आणि घरगुती मसाला, गरम मसाला घेतलाय. आणि इथं त्याच्यामध्ये बांगड्याला आपण लावण्यासाठी आगळ घेतलंय, जे मी त्या दिवशी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, ते घेतलंय कोकमचं. आणि मी बांगडे बघा भरण्यासाठी कसे फ्राय आणि मी बांगडे बघा अशा पद्धतीने बांगड्यांना आपल्याला मध्ये काप करून घ्यायचा आहे. जो पाठीकडचा भाग असतो तिकडून आपल्याला या बांगड्यांना असं कट करून घ्यायचं आहे. आणि इकडून ह्या साईडने मी त्यांना वरून असं छेद काढून घेतलं, म्हणजे जो आपण वरतून लाल तिखटचा मसाला लावणार आहोत तो पूर्णपणे आतमध्ये शिरला जाईल म्हणून. तर आता आपण ह्याच्यामध्ये वाटण प-, पहिलं भरून घेऊयात. तर वाटण भरण्यासाठी मी वाटणामध्ये ह्याच्यातील थोडंसं कोकम सिरप घालणार आहे, थो-, एकदम थोडं घालायचं आहे आपल्याला. आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे बांगडे स्वच्छ धुवून ठेवले होते त्या सगळ्या बांगड्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. तर आधी आपण एक एक करून हे सगळं मिक्स केल्यानंतर छान असं भरून घेऊयात. मसाला आपल्याला छान आतमध्ये शिरेपर्यंत व्यवस्थित दाबून भरायचा आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा, छान असा आपला मसाला आतमध्ये भरून घेतलाय आणि अशाच पद्धतीने मी सगळे बांगडे भरून घेणार आहे. तर आधी आपण सगळे बांगडे भरून घेऊया आणि मग पुढील कृती बघूया. तर आपण छान असे बांगडे सगळे भरून घेतलेत, बघू शकता तुम्ही, भरपूर मसाला असा भरून घेतलाय. आणि इथं मी जे मगाशी दाखवलं होतं लाल तिखट, हळद, मीठ आणि सगळं साहित्य, त्याच्यामध्ये मी थोडंसं कोकमाचं आगळ टाकून ह्याला मिक्स केलं आहे, थोडंसं पाणी घालून. आणि इथं रवा घेतला आहे, त्या रव्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकून ह्याला मिक्स करून घेतलं आहे. अगदी थोडंसं लाल तिखट टाकलं आहे मी. आणि इकडे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलं आहे. तर आपण एक एक बांगडा घेऊन त्याला प्रत्येकी छान असं दाखवते मी तुम्हाला. तर हा आपण एक बांगडा घेऊन त्याच्यावरती जे आपण चटणी म्हणू शकता तुम्ही, लाल तिखट, मीठ वगैरे सगळं लावून ती चटणी ह्याला लावून घ्यायची छान अशी. कारण आपण बांगडा मॅरिनेट केलेला नव्हता म्हणून आम आंबट आपण छान असं त्याला लावायचं आहे. आतमध्ये छान असं भरलं पाहिजे त्याच्यामध्ये. दोन्ही बाजूने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. मी ह्या बाजूने चिरा नाही दिल्यात कारण आपण मसाला भरलेला तो बाहेर येऊ शकतो म्हणून मी ह्या बाजूने चिरा नाही दिल्यात. आणि छान असं आता आपण ह्याला थोडंसं लावून घेतलंय आणि रव्यामध्ये त्याला छान कोट करून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही केळीच्या पानात सुद्धा कोट करू शकता, पण आता माझ्याकडे केळीचं पान अवेलेबल नव्हतं म्हणून मी हे तुम्हाला केळीच्या पानात हवं तर आपण नंतर सुद्धा एक व्हिडिओ बनवूयात. छान असं याला कोट करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जिथे मसाला भरला होता त्याला सुद्धा कोटिंग केलंय बघा मी. आणि पॅनवर मी थोडंसं तेल घालणार आहे. पॅन छान गरम झालंय तर मी त्याच्यावरती तेल घालून घेतलंय. आणि तेल घातल्यानंतर जो आपण कोट केलेला बांगडा होता तो याच्यावरती अलगद ठेवणार आहोत. आणि असेच सगळे मी बांगडे जे बांगडे ठेवले त्यांना हे ही चटणी आणि हा रवा लावून कोट करून घेते. मग आपण सगळे बांगडे तव्यावर टाकल्यानंतर बघूयात. बांगड्यांची एक बाजू शेकल्यानंतर मी थोडीशी शेकल्यानंतर एक बाजू पलटी केली आहे आणि सगळे बांगडे मी असे इथं मॅरिनेट म्हणजे कोटिंग करून ठेवले आहेत. तर आपल्याला हे अलटी पलटी करून छान असं भाजून घ्यायचं आहे. दोनच बांगडे राहिले, मी दोनच फ्राय करायला घेतलेत पहिले.
मीडियम गॅसवर मी हे फ्राय करते. खूप छान सुगंध सुटलाय. आणि आपल्या एका बाजूला जे आपण सांबार बनवायला ठेवलं होतं ते सुद्धा रेडी झालंय. बघू शकता तुम्ही, ती छान तर्री आली आहे त्याला. रस्सा सुद्धा रेडी झाला आपला. मी गॅस बंद केला होता मगाशी, ते दाखवायचं थोडं राहिलं. तर आपलं बांगड्यांचा रस्सा सुद्धा तयार झाला आणि इकडे बांगडे सुद्धा फ्राय होत आहेत. छान असं आपल्याला आपण दोन्ही साईडने त्याला कुरकुरीत भाजून घेऊयात. आपण छान असे दोन बांगडे फ्राय करून घेतले, बघू शकता तुम्ही, अजून सुद्धा गरम आहेत ते. आणि जे दोन राहिले होते ते मी तव्यावरती घालून घेतले ते पॅनवरती, ते सुद्धा आपण अशा प्रकारे छान असे पलटून घे अलटून पलटून भाजून घेऊयात आणि मग आपण थाळी सर्व करायला घेऊयात. तर बघा आपली छान अशी थाळी तयार झालेली आहे. बांगडा थाळी सुद्धा म्हणू शकता, बांगडा रस्सा आणि बांगडा फ्राय भरलेला बांगडा. तर तुम्हाला आजचा हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.